नाशिक इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल कम्प्युटर फर्निचर ई बाईक भांडी सेंटर सलगरे लग्न समारंभासाठी लागणारी भांडी संसार सेट फर्निचर मेकअप सर्वसाहित्य तीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट तसेच जुने आणून द्या नवीन घेऊन जा तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई e बाईकचे अधिकृत भव्य शोरूम इलिगो कंपनीची ई बाईक तेही फक्त चाळीस हजार रुपयांपासून पुढे साठ ते सत्तर किलोमीटरच्या मायलेज सी एक वर्षाची वॉरंटी चार ते पाच हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट आमच्याकडे उधारी सुरू आहे तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध कोणताही जुना फ्रीज टीव्ही सोफा कपाटावर टावर एक्सचेंज ऑफर आमचा पत्ता नासिर इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल शॉप ई कॉम्प्युटर ई बाईक भांडी सेंटर पोस्ट ऑफिस समोर सलगरे प्रत्येक बातमीतील घटनेचा वास्तविकतेची शिवसेनेचे युवा नेते सागर दादा वनखंडी यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य होड्यांच्या शर्यती कृष्णाकाठ मिरजती मोठ्या उत्साहात पार पडल्या या स्पर्धेत एकूण बारा होड्यांनी सहभाग घेतला होता या स्पर्धा पाहण्यासाठी हजारोंच्या संख्येने होडी शर्य शौकीन कृष्णा घाटावर उपस्थित होते या स्पर्धेमध्ये तरुण मराठा बोट क्लब सांगलीवाडी यांचा प्रथम क्रमांक आला वरद विनायक बोट क्लब इचलकरंजी यांचा द्वितीय क्रमांक तर डिग्रज बोट क्लब कसबे डिग्रज यांचा तृतीय क्रमांक आला पंच म्हणून श्री प्रताप जामदार श्री दत्ता पाटील विनोद नलावडे अमोल बोळाज भरत बर्गे माधुरी पाटील दत्ता पवार दीपक पाटील यांनी काम पाहिले यावेळी गुरुकुल शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय मोहन वनखंडे सर सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे माजी सभापती अनिताई वनखंडे डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते या झालेल्या भव्य होळी स्पर्धेचे शिवसेना सांगली जिल्हा मोहन वनखंडे सर युवा प्रतिष्ठान सागर वनखंडे युवा शक्ती रॉयल कृष्णा बोट क्लब माउली प्रतिष्ठान शंकर शिंदे रोहन धुळूबुळू हर्षद जोशी सोहम वनखंडे भास्कर सातपुते राम भंडारे अजित शिंदे श्रीधर मोरे ऋषिकेश आवळे वेद वाघमारे मारुती हुलवान मकरंद ठोंबरे आदी पदाधिकाऱ्यांनी आयोजक म्हणून सर्व नियोजन केलं वोड़ स्पर्धेचं वर्ष होतं आणि आज होळीच्या शर्यती खूप सुंदर पद्धतीनं या अथांग असा पसरलेल्या संत वाहणाऱ्या या होडी स्पर्धेमध्ये आपल्या भागातील बारा होडींनी सहभाग घेतला आणि मला आनंद वाटतोय की खूप काटेकोर नियमाचं पालन करून या स्पर्धा यशस्वी पार पडल्या यामध्ये संयोजन करण्यासाठी पंच कमिटी म्हणून प्रतापदादा जामदारा सांगलवाडी आणि त्यांची सर्व टीम सहा पंच इथं जे नॅशनल लेवलचे काम पाहत आहेत असे इथं उपलब्ध झाले त्यांचेही मनापासून मी तर आभार मानतोय या बोट क्लबमध्ये खरं तर आमच्या बिरस्कार नागरिकांना धन्यवाद देईन एवढा तुडुंब असा हा कृष्णामाईचा हा कृष्णाकाठ माणसानी फुललेला होता एवढा आनंद मिळाला की मला वाटतं हे चार वर्षामध्ये आता या वर्षीचा हा उच्चांग होता पावसाचं वातावरण होतं दुथोडी वाहणारी कृष्णामाई होती आणि त्याच पतीनं दोन्ही काटावरती अथांग पतीनं ही जनता ही शिरोळ आणि मिरजकर नागरिक आले होते अशाच पतीच्या दरवर्षी ह्या स्पर्धा सागरदादाच्या वाढदिवसानिमित्त आम्ही त्या सुरू केल्या त्या अशाच पुढे चालू ठेवण्याचा मानस आहे हे नियोजन करणारे सागरदादाचे सर्व मित्रमंडळी यांचं मनापासून मी आभार मानतो धन्यवाद